शेतकऱ्यांचा रास्ता रोको वाहतूक झाली ठप्प कर्जमाफी झाल्याशिवाय मागे हटणार नाही बच्चू कडूंचा नागपूर एल्गार बच्चू कडूंच्या उद्या दुपारी बारा वाजेच्या आता आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर सगळे रस्ते जाम करू हा अल्टिमेटम कालच बच्चू कडूंनी दिला होता मात्र आज सकाळपासून बच्चू कडू शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर बसले यामुळे नागपूर हायवेवर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला असून तणावाच वातावरण निर्माण झालंय वाट पाहू नाहीतर चौफेर आंदोलनाची सुरुवात करू अच्छा काही कार्यकर्ते रेल्वे ट्रॅकवर जाऊ शकत काही रामगिरीवर पण जाऊ शकेल त्या प्रकारचा बंदोबस्त करण्याचा व्यवस्था आम्ही करणार आहोत मध्ये जे ज्याच्यात निर्णय घ्यायचा आहे ते ए मध्ये आम्ही घेतले आणि बी मध्ये थोडी चर्चा झाली पाहिजे त्या प्रस्तावाला सुरुवात झाली पाहिजे अशा पद्धतीचं मार्किंग करून आम्ही दिलेलं आहे त्याच्यावर ते निर्णय घ्यायची तयारी दिसत नाही दिसत तो त्यांचा प्रश्न आहे पण त्यांनी जर ठरवलंच असेल तर शेतकऱ्यांना रक्त बांबड करूनच पाठवायचे त्यांचे मुर्दे पाळण्यातच त्यांना मजा वाटत असेल त्यांना आनंद घ्यायचा असेल कारण फासावर लटकून त्यांना समाधान झालं नसेल तर आंदोलनात रक्तबांबड करून समाधान मिळवायचं असेल आणि म्हणून ते निर्णय घेण्याला उशीर लावत असेल कदाचित तर आम्ही त्याची तयारी आहे आमची अजून तर काही आलेलं नाही आहे कुठल्याच प्रकारची अपडेट आलेली नाही सध्या तर काहीच नाही सरकारचा असंवेदनशीलपणा आहे का नागरिक आणि शेतकऱ्यांच्या वेदना राहिली कुठं सरकार म्हणजे सामान्य माणसाप्रतीने एवढं सगळं सगळ्या इकडे जाम झाल्यानंतर सुद्धा ही मानसिकता जर सरकार ठेवत असेल हो तर त्यांना शेतकऱ्याची काही लेन देन नाही हे त्यांनी स्पष्ट केलं मेंढपाळ बांधवाय दिव्यांग बांधवाय मच्छीमार आहे हा मेला तरी चालेल पण आम्ही त्याच्यासाठी आमचा रेटून समोर जाऊ या मानसिकता शेतकऱ्याला खतम करेल आता पुढची भूमिका काय असणार आहे हे आंदोलन किती दिवस चालणार आहे इच्छा आहे चालवायची सध्या आता हे जो आपण हायवे जाम केलेला आहे याच्यानंतर पुढची दिशा काय आहे नेमकी आता रेल्वे जाम करू ना आज एक नंतर रेल्वे जाम करू आंदोलन प्रचंड तीव्र झालं असून शेतकरी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आहेत आपण पाहूयात आंदोलनाची काही दृश्य